शिराळा येथील बायपास मार्गावर प्रवासी बॅगेत सापडलेल्या मृतदेहाच्या खुनाचा आव्हानात्मक गुन्हा उघडकीस आणण्यात Sangli पोलिसांना यश आले आहे. कुटुंब प्रमुखाच्या व्यसनाधीनतेला तसेच त्याच्या त्रासाला कंटाळून भाच्याला हाताशी धरून पत्नी आणि मुलीने दिनांक एकतीस फेब्रुवारी रोजी पलूस येथील घरी खून करून सदरच्या बॅगेत मृतदेह घालून शिराळ्यात टाकल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली असून या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शिराळा पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे तिघांना अटक केली आहे. हा मृतदेह राजेश वसंतराव जाधव यांचा असल्याचे उघड झाले असून या प्रकरणी मुख्य संशयित देवराज उर्फ देव्या चंद्रकांत शेवाळे, साक्षी राजेश जाधव आणि शोभा राजेश जाधव या तिघांना अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान या प्रकरणी सर्व बाजूंनी तपास करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून असा गुन्हा परत होणार नाही यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचे घुगे यांनी सांगितले आहे.
आपल्याकडे वीस मे दोन हजार चोवीस शिराळा पोलीस स्टेशन, जिल्हा Sangli या ठिकाणी गुन्हा नंबर एकशे अकरा ऑब्लिक चोवीस हा तीनशे दोन कलम तीनशे दोन भादवी अंतर्गत दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये एक मृत व्यक्तीची बॉडी एका ट्रॉली बॅगमध्ये डंप केल्याचं आम्हाला आढळून आलं होतं. त्यामुळे तीनशे दोन दोनशे एक या कलमांतर्गत तो गुन्हा दाखल होता. हा गुन्हा यासाठी आम्हाला थोडा आव्हानात्मक होता की मृत व्यक्तीची ओळख लगेच पटलेली नव्हती. त्या दृष्टीनं आम्ही वेगवेगळी पथकं तयार केली. हा तपास स- इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मंगेश चव्हाण यांनी स्वतःकडे घेतला आणि या गुन्ह्याची उकल करण्यासाठी जे आमच्याकडं काही घटनास्थळावरील पुरावे होते त्या आधाराने आम्ही वेगवेगळ्या पथकांना त्या सूचना दिलेल्या होत्या. ज्या ट्रॉली बॅगचा वापर ही बॉडी डंप करण्यासाठी केलेला होता त्यावरून या गुन्ह्याची उकल करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. मृत व्यक्ती नामे राजेश जाधव, राहणार पलूस, या व्यक्तीला मारण्यात आलं होतं. मारेकरी हे त्याचे नातेवाईकच आहे आणि त्यामागचं कारण हा व्यक्ती व्यसनाधीन होता, दारू पिण्याचं व्यसन होतं, त्यावरून तो घरच्यांना त्रास द्यायचा, शिवीगाळ करायचा, मारायचा. तर त्या एक गोष्टीचा राग त्यांच्या मनामध्ये होता. एकूण तीन आरोपी यामध्ये आहेत जे या मृताचे नातेवाईक आहेत जवळचे, आणि पुढचा तपास करून आम्ही सर्व शास्त्रीय, भौगोलिक आणि जे डायरेक्ट एव्हिडन्स आहेत, थेट पुरावे आहेत, ते गोळा करत आहोत.
N T V news Marathi, Sangli.